नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी जान्हवी गिरी. उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आज आम्ही आलोय गावाकडे. माझी आई पीठ भिजवत होती आणि काकू पूजा करत होत्या आणि जय आणि जयेश बुध आणि बद्री बघत होते. हा टॅब मी खूप जणांकडे बघितलेला आहे. कोणाकोणाकडे हा टॅब आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही नेमकंच जेवायला बसलो आणि लाईन गेली आहे. आणि माझ्या पप्पांनी आणि काकांनी मला व्लॉगिंग करताना बघून व्लॉगिंग करण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर गिरी, तुमच्या सर्वांच्या लाडका जान्हवीगिरीचा मी काका आणि हे जान्हवीगिरीचे पप्पा माझ्यासोबत आहेत आणि मागून माझी मम्मी येत आहे. मम्मी थोडी थोडी दिसत आहे याच्यामध्ये, पंख्यामध्ये.
जानीची मम्मी नाही बरं, जानीची मम्मी अंधारात दिसतच नाही.
ही माझी मम्मी आहे आणि हा जयडू पण दिसतोय इथं आपल्यासोबत. आणि मी बन्यांवर असल्यामुळे आता मी कॅमेरा बंद करतोय.
माझ्या आजीला प्रश्न पडला होता की मोबाईलमध्ये तर कोणी दिसत नाहीये, तर माझे पप्पा आणि काका नेमकं बोलता कोणाला आहे. त्यानंतर आम्हाला जेवायला होतं लुंजी, पोळी आणि बेसन.
The next morning.
आणि ती आता कॅमेऱ्याच्या एकदम जवळ असल्यामुळे दिसत नाहीये मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, माझी माझी चहा पिती आहे.
सुबह सुबह तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके.
हे बघा, जेडू आता बिस्किटाची वाट बघतोय आणि त्याची मम्मी त्याला बिस्किट देते मित्रांनो. आणि हा जेडू बघा इकडे बघतोय, दोन बोट दाखवतोय हा जेडू. आणि हे बघा इथं जेडूला बिस्किट भेटलेले आहे दोन्ही जेडूना. आणि इथं बघा जानू बसलेली आहे. जानूला बिस्किट कोणी देत नाहीये, त्याच्यामुळे ती चिडलेली आहे आता. आणि ठीक आहे मित्रांनो, आता मी ठेवतो फोन मग.
अरे वा, आज तर रोडगे आणि वरण आहे खायला. आम्ही आलेलो आहे आता मोठ्या काकांच्या घरी. मी 2 तास अगोदरच आले होते, पण व्हिडिओ घेतला नाही. आणि सगळे करतोय रूफटॉप पार्टी.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
तर आता एक्साइटमेंट दाखवा.
ताई तिथं नको बसू, पडशी ना.
प्रत्येक वेळा मला सांगत राहतो, मी काय छोटी पोरगी आहे का? जाय तिकडे, मला थांबायचं.
अरे सॉरी ताई, सॉरी ताई, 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 ताई.
खाली नको दाखवू. चांगला बोले.
इकडे आहे मी. आता आम्ही आलोय घरी. खूप शॉर्ट जर्नी होती पण खूप मजा आली. तर आजच्या व्हिडिओत फक्त इतकाच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.